उपवास म्हटला की आपण वेगवेगळे उपवासाचे पदार्थ तयार करत असतो, पण एखाद्या वेळेस आपल्याला जर काही तेलकट तयार करायचं नसेल तर अशा पद्धतीने आपण हा उपवासाचा टम्म फुगलेला मऊ लुसलुशीत आलू पराठा नक्कीच तयार करू शकतो. तर इथे आज आपण हा आलू पराठा कशा पद्धतीने तयार करायचा आहे, याचं सारण अगदी काठापर्यंत कसं पसरलं गेलं पाहिजे आणि हा आपण कोणत्या पिठापासून कशा प्रकारे तयार केलेला आहे याबद्दलचा सगळा सविस्तर व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुगलेला आणि काठापर्यंत सारण पसरलेला हा उपवासाचा आलू पराठा तयार झालेला आहे. तर अगदी असाच उपवासाचा आलू पराठा तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला एका पसरट भांड्यामध्ये किंवा एखाद्या पॅनमध्ये आपण 2 वाटी पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा इतकं मीठ हे चवीसाठी घालायचं आहे आणि अर्धा छोटा चमचा तूप यामध्ये घालून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पराठे मऊ लुसलुशीत आणि अतिशय रुचकर तयार होतात. आता तूप आणि मीठ घालून झालं की इथे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण अर्धी वाटी इतकं हे साबुदाण्याचं पीठ घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे साबुदाण्याचं पीठ नसेल तर साबुदाणे हलकेसे भाजून ते मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने या पाण्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचे आहे. इथे मी पाणी जरा जास्त गरम झाल्यानंतर साबुदाण्याचं पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर पाण्याला उकळी यायच्या आधी साबुदाण्याचं पीठ यामध्ये घालायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि पीठ मिक्स करून घेण्यासाठी फार वेळ लागत नाही. तरी देखील मी इथे या गुठळ्या अशा पद्धतीने मोडून घेतलेल्या आहेत. आता इथे साबुदाण्याचं पीठ हे पूर्णपणे ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर एक 3 ते 4 मिनिटांमध्येच हे पीठ छान ट्रान्सपरंट तयार होतं. इथे तुम्ही बघू शकता इतपत आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधलं साबुदाण्याचं पीठ आपल्याला अगदी ट्रान्सपरंट दिसेल. त्यानंतर आपण यामध्ये 1 वाटी इतकं भगरीचं म्हणजे वरी तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण गरम असतानाच आपण यामध्ये 1 वाटी इतकं हे वरी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि लगेचच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर हे पीठ पॅनपासून वेगळं व्हायला लागलं, याचा गोळा तयार व्हायला लागला की गॅस बंद करायचा आणि यावर एक 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून आपल्याला हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर हे आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. जर तुम्हाला पीठ कोमट असताना हाताने मळून घेता येत असेल तर तुम्ही हाताने मळून घेऊ शकता किंवा एखाद्या पेल्याचा वापर करून या पद्धतीने हे पीठ मॅश करून किंवा मळून घेऊ शकता, म्हणजे हे थोडंसं थंड होतं आणि याच्या गुठळ्या देखील तयार होत नाहीत.
आता इथे मी पेल्याचा वापर करून किंवा ग्लासचा वापर करून हे पीठ या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे पीठ एकसारखं तयार होतं. त्यानंतर हे पीठ थंड झालं की हाताला थोडासा पाण्याचा आणि तेलाचा हात लावायचा. या प्रकारे ह्याचा गोळा आपल्याला एकसारखा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे हे पराठ्याचं पीठ तयार करत असताना तुम्ही यामध्ये मिरची वाटून घालू शकता. जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर ती देखील तुम्ही यामध्ये बारीक करून घालू शकता. फक्त जर या पिठामध्ये तुम्हाला कोथिंबीर घालायची असेल आणि मिरची घालायची असेल तर कोथिंबीरची फक्त पानं पानं चिरून यामध्ये घालायची आणि मिरची आपल्याला ठेचून घालायची आहे, म्हणजे पराठे लाटत असताना ते फुटले जात नाहीत. आता आपल्याला पराठ्याचं आतलं सारण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडून घेतले की आपण एक तासभर हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे बटाट्यांना पाणी सुटलं जात नाही आणि आपलं जे आतलं स्टफिंग आहे, जे सारण आहे ते अगदी व्यवस्थित तयार होतं. सोबतच पराठे देखील फुटले जात नाहीत. आता इथे मी तिन्ही बटाटे किसून घेतल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. पाव चमचा इथे आपण जिरेपूड घालून घ्यायची आणि अर्धा चमचा इथे मी मिरचीचा ठेचा यामध्ये घालून घेतलेला आहे. आता मिरचीचा ठेचा हा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे आपण हे जे बटाट्याचं सारण तयार करत आहोत त्यामध्ये तुम्ही थोडंसं चटपटीत होण्यासाठी लिंबू देखील पिळून घेऊ शकता, थोडीशी यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ शकता. सोबतच अगदी बारीक केलेला दाण्याचा कूट देखील यामध्ये तुम्ही घालून घेऊ शकता. पण इथे मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा आलू पराठा कसा करायचा ते दाखवलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये जिन्नस वापरू शकता जे तुम्हाला उपवासाला चालत असतील. आता इथे सगळे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर ह्याचा गोळा आपल्याला छान असा मळून घ्यायचा आहे. इथे कुठेही आपल्याला मोठा तुकडा उरू द्यायचा नाही, म्हणजे पराठा लाटत असताना तो फुटला जात नाही. या पद्धतीने बटाट्याचं मिश्रण मळून घेतल्यानंतर यामधील एक गोळा तयार करून घ्यायचा आणि सोबतच आपण जे पीठ मळून ठेवलं होतं त्यातील देखील एक गोळा तयार करून घ्यायचा. जर पीठ हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. या प्रकारे जितका मोठा आपल्याला पराठा तयार करायचा आहे तितका मोठा गोळा तयार करून घ्यायचा. आता गोळा तयार झाला की परत आपल्याला वरी तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे. थोडीशी याची खोलगट अशी वाटी तयार करून घ्यायची आणि यामध्ये आपण तयार केलेला सारणाचा गोळा भरून या प्रकारे बंद करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी लाटताना गोळा तयार करून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हा गोळा तयार करून या प्रकारे बंद करून परत आपल्याला तो वरी तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे. आता हा पराठा आपल्याला सहजरित्या लाटून घेता यावा आणि पराठा फुटू नये यासाठी इथे मी बटर पेपरचा वापर केलेला आहे. बटर पेपरवर हा गोळा ठेवून हाताने सुरुवातीला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आतलं सारण अगदी व्यवस्थित सगळीकडे पसरलं जातं. या पद्धतीने आता प्रेस करून घेतल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला हा पराठा फिरवून फिरवून लाटून घ्यायचा आहे. जर पराठा फिरवता येत नसेल तर पेपर फिरवून देखील तुम्ही हा पराठा लाटून घेऊ शकता.
इथे आपण डायरेक्ट पोलपाटावर लाटून न घेता पेपरचा वापर केलेला आहे, कारण पोलपाटावर हा पराठा चिटकण्याची शक्यता असते. त्यामुळे या पद्धतीने आपण हा पराठा एकसारखा लाटून घेतलेला आहे. पराठा लाटून घेत असताना आपल्याला तो हवा तितका पातळ किंवा जाड तुम्ही लाटून घेऊ शकता. शक्यतो आलू पराठा तयार करत असताना तो थोडासा जाडसरच लाटला जातो. इथे मी मध्यम जाडीचा हा पराठा लाटून घेतलेला आहे. आता पराठा लाटून झाला की मध्यम गरम असलेल्या तव्यावर आपल्याला तो घालून घ्यायचा आहे आणि पराठा घालून झाल्यानंतर यावर आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हा पराठा छान फुगला जातो, सोबतच तो मऊ लुसलुशीत तयार होतो, अजिबात कोरडा तयार होत नाही. इथे सुरुवातीला वरच्या साईडला मी पाणी लावून घेतलेलं आहे. वरची बाजू कोरडी झाल्यानंतर हा पराठा आपण पलटून घेतलेला आहे आणि त्यानंतर गॅस आपल्याला मोठ्या आचेवर ठेवून दोन्ही साईडनी तेल किंवा तूप लावून हा पराठा अगदी खरपूस असा शेकवून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण पाणी लावत असताना गॅस मंद आचेवर ठेवायचा, म्हणजे हातावर वाफ येत नाही आणि पराठा आपल्याला अगदी सहजरित्या पाणी लावून तयार करता येतो. आता पाणी लावलेली बाजू कोरडी झाली की दुसऱ्या बाजूनी हा पराठा आपण मोठ्या आचेवरच शेकवून घेतलेला आहे, म्हणजे तो अगदी व्यवस्थित टम्म फुगलेला तयार होतो. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनी छान असा खरपूस आपला पराठा शेकवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आज इथे आपण उपवासासाठीचा हा आलू पराठा अतिशय खमंग रुचकर कसा तयार करायचा आणि सोप्या पद्धतीने कसा तयार करायचा ते पाहिलेलं आहे. हा तयार पराठा तुम्ही उपवासाच्या आमटीबरोबर, उपवासाच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असाच देखील हा पराठा अतिशय रुचकर लागतो. आता हा पराठा तयार करत असताना आपल्याला पीठ हे जास्त सैलसर किंवा घट्टसर मळून न घेता मध्यम सैलसर मळून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा अगदी व्यवस्थित लाटता येतो आणि तो लाटताना फुटला जात नाही. जर पीठ घट्टसर मळलं गेलं तर पराठा अगदी व्यवस्थित पसरला जात नाही आणि तो लाटताना फुटला जातो. सोबतच जास्त पातळ जर आपण पीठ मळलं तरी देखील पराठा हा चिटकून फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण हे पीठ तयार करून पराठा तयार करून घ्यायचा आहे. तसेच बटाटे उकडून घेत असताना ते आपण डायरेक्ट पाण्यामध्ये घालून उकडून न घेता ज्याप्रमाणे आपण मोदक किंवा वडी उकडवून घेतो किंवा वाफवून घेतो त्या पद्धतीने जर बटाटे शिजवून घेतले तर सारण पातळ होत नाही आणि पराठे अगदी एकसारखे तयार होतात. तर इथे सांगितल्याप्रमाणे आपण जर हे पराठे तयार केले तर अतिशय खमंग रुचकर मऊ लुसलुशीत तयार होतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.